सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की पीक विम्याचं नवीन अपडेट आलेलं आहे आणि आपल्याला ऑनलाईन पीक विमा जमा झालाय का नाही आणि आपलं स्टेटस नेमकं काय आहे, कशा पद्धतीने चेक करायचं आहे आणि याच्यामध्ये अनेक बाबतीत आणि आपल्याला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती पद्धतीने जमा झालेला आहे आणि याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मिळालेली आहे याचं सविस्तर आपल्याला डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अन्यथा म्हणजे तुम्ही जर हा स्किप व्हिडिओ जर केला तर तुम्हाला काही माहिती समजणार नाही. आपल्याला ऑनलाईन आपल्याला पीक विमा जमा झालाय का नाही, तुमचे 2019 पासून ते 2024 पर्यंत आतापर्यंत तुमचा विमा जमा झाला आहे का नाही, कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये नेमकी त्रुटी काय आलेली आहे, तुम्ही पात्र झाले का नाही, त्याच्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने काय आहे अपडेट, याच्यामध्ये सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण पीक विम्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे आणि पीक विम्याबद्दल माहिती बघत असताना नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्या नुकसान झालेल्या भरपाई नुकसान भरताना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पीक विमा पण भरलेला होता. याच्यासाठी क्लेम पण याच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्याचा क्लेम वगैरे करण्यासाठी तारीख पण ठरवली होती. त्याच्यामध्ये क्लेम करायचा होता, म्हणजे क्लेम करण्याचा म्हणजे 72 तासाच्या आत तुमचा ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं पाण्याच्या अभावामध्ये त्याचा क्लेम करायचा होता. त्या क्लेम करत असताना त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याचे शेतकऱ्याचे लाभार्थी शेतकरी 3,50,000 एवढी शेतकरी आहे, त्याच्यासाठी मंजुरी दिलेली आहे 155 74 म्हणजे 155 कोटी 74 लाख रुपये एवढा निधी यांच्यासाठी नाशिक जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत त्याच्यासाठी 16,921 एवढे शेतकरी याच्यासाठी जळगावसाठी पात्र आहे. त्याच्यासाठी 4 कोटी 88 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला अहमदनगर जिल्ह्यासाठी बघायचं 2,31,831 शेतकरी लाभार्थी म्हणजे यांनी क्लेम केलेला आहे आणि हे शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यासाठी 160 कोटी 28 लाख रुपये एवढा निधी अहमदनगर जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यासाठी 1,82,534 शेतकरी पात्र आहेत. 111 कोटी 41 लाख रुपये एवढा याच्यासाठी निधी आलेला आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यासाठी 40,406 एवढे शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यासाठी 6 कोटी 74 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी पीक विमा कंपनीने त्यांच्यासाठी क्लेमच्या माध्यमातून जमा करण्याचा निर्देश दिलेला आहे आणि शासनाने त्याला मंजुरी पण दिलेली आहे आणि खूप ठिकाणी त्यांची रक्कम पीक विम्याची जमा पण होत आहे. याच्यासाठी त्याच्यानंतर आपल्याला बीड जिल्ह्या म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये बघायचं आहे 98,372 शेतकरी याच्यासाठी पात्र झाले. याच्यासाठी 22 कोटी 4 लाख रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये अग्रीमचा विमा असेल किंवा 75%चा विमा असेल याच्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये 7,70,574 शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यासाठी शासनाने निधी जमा केलेला आहे 241 कोटी 21 लाख रुपये एवढा निधी बीड जिल्ह्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3,06,358 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्याच्यासाठी 18 कोटी 39 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी 4,98,720 शेतकरी याच्यासाठी पात्र झालेत. याच्यासाठी धाराशिव जिल्ह्यासाठी बी 218 कोटी 85 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी जमा केलेला आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 1,77,253 शेतकरी पात्र आहे. त्याच्यानंतर 97 कोटी 29 लाख रुपये एवढा त्यांच्यासाठी निधी जमा झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 228 शेतकरी याच्यासाठी क्लेमच्या माध्यमातून पात्र झालेले आहे. त्याच्यानंतर 13 लाख रुपये एवढा निधी कोल्हापूर जिल्ह्यासाठी निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 3,70,625 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर 160 कोटी 48 लाख रुपये एवढा निधी जालना जिल्ह्यासाठी आला. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा पण मंजूर झालेला आहे. 4,41,970 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. 206 कोटी 11 लाख रुपये एवढा निधी परभणी जिल्ह्यासाठी झालेला आहे. त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यासाठी 6,03,422 शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यानंतर 52 कोटी 41 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये 2,19,555 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. 244 कोटी 87 लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी लातूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये 10,265 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. याच्यासाठी 8 लाख रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. याच्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी विम्याच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्यांनी ऑनलाईन यांचा विमा पण भरलेला होता, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईमध्ये ज्या शेतकऱ्याने क्लेमच्या माध्यमातून त्यांच्या पीक विम्याला तक्रार केली होती, ते आमचे की बाबा आमचं सोयाबीन वगैरे गेलेलं आहे, याच्या माध्यमातून आपल्याला हे करायचं आहे आणि याच्या माध्यमातून त्यांनी कंपनीच्या माध्यमातून त्यांना विमा पण मंजूर केलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला बघायचं आहे की बाबा आपल्याला की पीक विमा आपल्याला आलाय का नाही आणि आपला जिल्हा याच्यासाठी पात्र आहे का नाही आणि किती विमा आपल्याला मंजूर झालेला आहे आणि कोणत्या पिकासाठी आलेला आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर तुम्हाला PMFY FBY या असं तुम्हाला टाईप करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला एंटर मारायचं. एंटर मारल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या पहिल्याच ऑप्शनमध्ये तुम्हाला साईट ओपन होईल. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर असं नाव येईल. त्याच्यामध्ये त्या ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन फॉर farmer असं नाव येईल तुम्हाला. त्याच्यावर तुम्हाला क्लिक केल्याच्यानंतर ओपन करा. त्याच्यानंतर ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात प्रथम मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला खाली त्याच्या मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला कॅप्चा टाकायचा. कॅप्चा तुम्ही व्यवस्थित टाका. व्यवस्थित केल्याच्या नंतर तुम्हाला OTP या बटनावर असं तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर सेंड करायचं आहे. सेंड केल्याच्या नंतर तुम्हाला पुढचं ओपन होईल. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मोबाईल जेव्हा तुम्ही पीक विमा भरत असताना जे मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे तेच तुम्हाला तो मोबाईल नंबर तेच मोबाईल नंबर तुम्ही टाका, अन्यथा तुम्हाला ती माहिती ओपन होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल ओपन OTP येईल. OTP आल्याच्या नंतर तुम्हाला त्या OTP टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला नेमकं तुम्ही कशाचा विमा भरलेला आहे, कशा पद्धतीने सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, मूग असेल, उडीद असेल, अशा पद्धतीने तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित वगैरे चेक करायचा आहे आणि तुमच्यासाठी तुम्ही किती म्हणजे पात्र आहात का नाही किंवा चेक केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व तुमची डिटेल तुम्हाला माहिती दिसेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचते करा. शेतकऱ्यापर्यंत पोहोचते जर केला तर अन्यथा म्हणजे शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि पीक विमा मंजूर झाला आहे आणि कशा पद्धतीने झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती आलेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला याच्यासाठी पैसे आले, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.